कुठं पाऊस आहे, कुठं कुठं नाही. आमच्याकडे तर भरपूर म्हणजे भरपूर पाऊस आहे. बाई मागं दिसतंय तुम्हाला. कसली नुसती चिकचिकली झाली या, बाहेर सोनिक वाट नाही. आणि मेन म्हणजे कालच्यानं नव्हतं घरात सुद्धा पाणी, बॅलर सगळं रिकामं होतं, पाण्याचा टिपका म्हणून नव्हता. ते आता सगळं पाणी भरून घेतलं. लाईट आल्या आल्या पहिलं म्हणलं पाणी भरून घ्यावं. पाण्याची कालच्यानं लय तारांबळ उठली आहे. जित्राबांचं एकतर ह्या ना पावसानं हाल, त्यात त्यांना पाणी पण नाही येळायला. आता आल्या लाईट की पहिलं पाणी घेतलं भरून शिना. अजून बघा धुणं ही तसंच पडलंय कालच्यानं. आणि ती पावसात भिजलेली ही येते ती की कपडे टाकते ती या. तर केली मोटर बंद आता बहिणीनं. लय आपदा उठली या ह्या पावसानं. जित्राबांचं तर एवढं हाल उठलं या, शेवाळा चढलं ह्या इथं तर. ह्या इथनं जे असं शेवाळ चढलं या गोट्याकडं पाक इतकं बेकार अवस्था झाली, कोणा सुद्धा अशी झाली नसेल, इतकी बेकार अवस्था झाली या. घराला सगळं टेवलं लागलं या, पूर्णपणे कोब सगळं काय असेल ती वलगार झालं या. हिकंडा टेवला म्हणून काय हट नाही, त्याकडंच ती ह्याकडंच ना.
अहो, तुमचं घरच आहे जमिनीपासून उचलून 4 इंचावर.
हा, कशाला घर हा ही पण ढासळा पाडा राहावा.
डासून कशाला, मी एकला राहतो तिथं.
कशाला घरदार नीटनीटकं करताय, बांधताय? जीव माणसाचं गेल्यावर बांधचाला, तोपर्यंत बांधत नसता तुम्ही.
नाही बांधून फुकाटच देतो की. हा?
आता कसं बोलतोय बरं?
कसं बोलते तर म्हणजे तुला एकदा एकदा सांगितलेलं कळत नाही का? सतरदा सतरदा सांगू दे काय?
कसलं झालं हे? ही गुरांखाली ही सुद्धा टाकणार तर मुरम सुद्धा टाकणार तर असल्यात गुरं बसते ती म्हणून शिना मी काय करते संध्याकाळच्याला त्या तिकडं निपळीला त्या बांधते नेऊन शिना वर तिकडं खडीला डगरीला नेऊन बांधती या.
अहो साधं मोटरसायकल नीट येत नाही ते खडीपासून इथपर्यंत.
आ उन्हाळ्यातच टाकायचं असतं, आपल्याला माहित आहे असला गुराखाली चिकळू होतोय म्हणून.
हा, ट्रॅक्टर त्या दिवशी आली खेप एक तिथंच बसली अडकून.
आ तिथंच बसली किती गुडघा इथं तुम्हाला दाखवते मी कसं होतं. ह्या ही ह्या बाई, कसं बसायचं आ ही ही कसं झालंय?
हा, गुडघाभर पाय घुसलं बघा तिचं. हा, गुडघाभर गुडघाभर घुसलं.
गुर नाचून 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 तिथं तर आता हिथं किती घुसतंय बघा उगं. ह्या बाई हे हे ह्या बाई कसं गुरांनी कसं बसायचं ह्यात? आ त्यांच्या पोटाला नागा नसेल आपण बसाय तर नीट नीटकं त्यांना पाहिजे की. इथं तर बघण्यासारखं झालं या. इथं तर घोहांग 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 करतंय त्याच्यावरनं, इतकं बेकार झालं या. दुखणी व्हाय यायची लेकरा बाळाला असली ना काय तवा. हे बघ आता घसरलं होतं इथनं.
दमान त्या करता सांगतोय, शेवाळा आलंय दमान. तुमच्या गाडीला एकतर ब्रेक लागत नाही, गेली अशी मोहर पाय माग मुंडका असं. हा, उग कुटान लावले तर सकाळपासनं.
किती जर बोललं तर ह्यांना
सकाळपासनं म्हणते ट्रॅक्टरवाल्याला सांगा मुरुम आणा होता. अहो काय सांगायचं, तिथं ट्रॅक्टर परवा घुसलं.
बोलू नका माझ्या संग, तुम्ही बोलू नका, बोलू नका माझ्या संग.
नाही बोलत आहे.
तुम्हाला बोला म्हणलं ना, तुम्हाला दाव बांधून ह्या चिखलात बांधायला पाहिजे, रात रातभर ह्या इथं बांधून ठेवायला पाहिजे, म्हणजे कळतंय या कसं होतंय कसं नाही.
तुला का दावा आणू का?
तुला काय करताय? कसं झालं ते चित्राबाच्या नक्या कशा गारसून जातील नक्या चित्राबाच्या. त्या गाईला पाणी पाजून घ्या तिकडं निपळीला.
रिमझिम रिमझिम सकाळपासून पाऊस पडतोय.
गाईला सोडा बॅलर मध्ये पाणी पिते, निपळीला घ्या गाई तिकडं चला.
सगळी गुरं नेऊन तिकडे मी बांधली ती निपळीला.
सर,
सांगितलेलं टायमिंगला करायचं नाही कोणचं काय नाही.
आहे.
सगळ्या दारातनं चिकुल, सगळ्या दारातनं राडा उठवलाय निसता. हा सांगत होते तेव्हा दोन चार डम्पिंग घ्या बरं का टाकून सुद्धा. पावसाळ्यातला आपल्या गुराची आपली सुद्धा आपदा होती या. घराला एकतर पाजूर लागतो या. ऐकू वाटलं नाही तेव्हा गायला इसका द्या, गाय ऐकत नाही परत.
कशा पाहिजे का देऊ? चालली वाटणी निघून जाऊ दे.
आता गाई सोडा म्हणलं तर डायरेक्ट सोडून तिला पाणी फिनी काय नाही, डायरेक्ट निपळीला घेऊन चालले ते.
असल्या रिमझिममध्ये पाणी पिते ती काय गारव्याची.
हा ना पाणी पिय काय झालं, माणसं पिते त्यांची चित्राबाला काय झालं ना पाणी प्यायला?
अरे माणूस दिवसाला 5 लिटर पाणी पिणार, 4 लिटर पाणी पिणार एका ग्लासावर आणि एका तांब्यावर.
तसं कसं येतं एका गालासावर आणि एका तांब्यावर? हायक हट.
लागली सांगायला.
अव शेवटी ज्यांचा पण जीव आहे, जाणलं पाहिजे आहे सगळ्याचा जीव. आ बसलं त्यांनी रोत केला तर दूध यायचं आहे.
होय होय.
उभा राहून शिना त्यांची पण लाकडं नुसती वाळून जायची. आ जेव्हा आपण असं सांगावं तेव्हा मग ऐकायचं आणि सोडून मग आणून इकडं बांधायची. तीच सकाळी खाल्ल्या खाल्ल्या जर आणून इकडं बांधली असती तर सकाळपासून गाई बसली असती का नाही? तर नाही, निवांत काम करायची व. अहो चुकीचं काय नाही, ह्यांना काय करायला पाहिजे, पावसात ठेवायला पाहिजे. एक लय काय नाही, एक तासभर पावसात ठेवायला पाहिजे, म्हणजे मग कळतंय की किती त्रास होतोय किती नाही, त्याशिवाय कळत नाही. आ
अहो असं टकाटक राहून कोणाला बोला येते, अशी घाण लागते घाण.
टकाटक. होय होय, कशा टकाटक आहे?
हं.
टकाटक राहून शिना टकाटक राहिली असती म्हणजे मग कळलं असतं की टकाटक राहून दिवस उगवायला ही भरलंय की. आ सपाट आहे.
आहे का आज सपाटच आहे, दिसना बी मोर आलेलं.
आंघोळ केल्या केल्या पहिले म्हणते ती भुका लागले ते, वाढ जेवायला वाढ जेवायला.
ओ आपली आंघोळ झाली 11 वाजता, सगळी गुरं फिरं पाणी पाजून बांधून शान घाण काढून सगळं करून.
हा शान घाण काढून सगळं करून.
आंघोळ सगळ्यात आधी कोणी केली?
सगळ्यात रोज आधी कोण करतं आंघोळ?
कोण करतं मला काय माहित.
घराच्या बाहेर राहता काय, घरात राहत नाही काय?
कुत्र्यान देखील तिथं कान फाडाडलं, कोण खोटं बोलते आणि कोण खरं कळाय पाहिजे.
होय थांबा बहिणी, तुम्हाला दावती पत्र, थांबा जरा. ह्या एकच झाले पत्र हाय का हिथनं, ह्या हिथंच आहे. हे असलं ह्या बिचीतनं आत शिरतंय. किती सांगायचं किती बोलायचं रोज.
नेमकं आता काय करायचंय?
हा
14 वर्ष ह्यानं तुला साथ दिली, किती वर्ष द्यावं अजून? आ?
हिथं यावा असं झालंय. यावा ही मी खोटं बोलत नाही. हवा ही हाय का, हवा इथं मुंग्या.
काय हो का हे का हाय का हाय का लावलंय तू?
हा
नेमकं काय लावलंय सांग. हाय का हाय का होय का होय का? हा
पत्र्याच्या बीची पूर्णपणे गेली, ते पूर्णपणे सगळ्या कड गेली. ह्या कडेच त्या कडेला तरी डोळा उघडा नाही, ह्या कडेच त्या कडेला गेलाय तरी.
डोळं माझं उघडं जायचं, झाकलेलं नाही तर काय थोडा धीर धरावा लागणार आहे.
कशाचा धीर धरायचा?
हा?
कशाचा धीर धरायचा?
मग नेमकं तुझ्या म्हणण्यानं काय लगेच इथं बांधू दे का घर?
बांधायचं राहून द्या.
हा?
निदान दोन चार डम्पिंग जरी टाकल्या त्या चित्रपाचं निदान त्यांना तर निवारा होईल का ना बसायला?
तू घराचं एकदा बोलती, चित्राबाचं एकदा बोलती, ये जायला वाट आहे का ग?
मला मग डोकं हलतंय मग माझं इथनं, मग मी काय करू सांगा तुम्ही?
तिथं तू बस, तिथं डोकं हलतंय इथं.
असलं बोलू नका.
असलं बोलू नका.
हा. तुमचं सारखं ऐकून घ्यायचंय माणसानं.
माझं नाही काय ऐकायचं काय, आणि मी काही वाईट सांगत नाही, चांगलंच सांगितलं आणि चांगलंच ऐकायचं.
चांगलं सांगितलंय, चांगलं ऐकायचं. सदर तुमचं ऐकतच आलूया आजपर्यंत, पण ऐकतच आलूया. काय मी आणलं एवढं सांगतोय जीव तोडून नाही तर कसं झालं या, तरी म्हणते तर वाट नाही. आणि तीच वेळेत केलं असतं तर झालं असतं का वा असं?
अगं वेळेत करायला किती अडचणी येते तुला सगळं स्पष्टीकरण द्यायची गरज नाही.
कोण आता गुरु कुठं बांधायचं सांगा?
काय सांगायची माहिती ना आपल्याला तिकडं ते मेवण्याचं रान आहे ना, त्यांची खडीला डगरीला तिथं बांधायची, 4 दिवस अपदा होईल.
गुरु कुठं बांधायचं सांगा?
पण जोपर्यंत रस्ता होत नाही, वाट होत नाही, तोपर्यंत आपल्या दारात मुरुम येत नाही.
तोपर्यंत आपण असंच तार पडायचं.
नव्ह, घरातल्या बायांना काय माहिती असतं?
होय होय होय.
घर, चूल, फुकारी, याच्यापेक्षा दुसरं काय आहे का?
हा. होय की. होय होय. तेवढं तसलं बोलू नका आता, पहिले दिवस राहिलं नाही तर फुकारी तसलं बोलू नका.
हा. जाती का इथनं चालत, नीट चालत त्या तिथपर्यंत तुला काय माझं किती जोरात काम चालू आहे.
हा.
मोटर चालू करून गुराखाली पाणी सोडून देतील, वरनं म्हणते पाय किती घुसतेत बघा, हे बघा बघा पाय किती घुसतेत. हा असला असतं वय ग, एवढा ताप देत असतो काय मला?
कोणाला? तुम्ही ताप करून घ्यायचा आहे का?
आता ही रिमझिम पाऊस चालू आहे बरं का. तुम्हाला हे बघा ह्या पाण्यात देखील असं टिपकं पडलेलं तुम्हाला जाणवत येतं. त्या पावसाने तिथं आलंय शेवाळ, या गुराखाली पाणी साठतंय. हे अजून मोटर चालू करून इकडं पाणी असं जातंय गुराखाली.
कुठं जातंय आपण भावा, उगाच खोटं बोलायचं.
हा?
लबाड लबाड बोलायचं नाही, खरं बोलायचं.
उगं खोटं बोलायचं. मी खरंच बोलतोय, खोटं तू बोल नको.
पावसा पाण्याचं धुण्या धुणं पाणी आम्हाला अजून भांडी पडले ती या. मोटर चालते तवर तुमचं काय माग माझ्या लाभलंय वा?
सकाळ सकाळ खोटं बोल पण रिटून बोल लावले ती काय काम? सुट्टी देणार नाही, गुराखाली मोरून तुला आणून टाकायला लावीन.
खोटं बोलायचं नाही, इकडलं पाणी कुठं जात नाही, तसलं बोलायचं नाही.
हा. कुठं?